नमस्कार, आज मी बनवणार आहे उकड्या तांदळाचा भात, जो पारंपरिक असा गावी कोकणात ब- बनवायचे. पहिली जुनी लोकं खूप बनवायचे, आता तो जरा विसर पडला आहे त्याचा. तर आणि कुळथाची पिठी आणि सुकट लावून बनवलेली लाल चटणी, तर ते आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे असं गावी कोकणामध्ये पारंपरिक सगळ्यांच्या घरामध्ये बनलं जातं आणि खूप आवडीने लोकं हे खातात आणि पटकन होणार असं हा आहे जेवण. तर चला मी आज तुम्हाला दाखवते. हा उकडा तांदूळ बघा, याची कोकणामध्ये ना रोज घरी अशी पेजसुद्धा बनवून पितात, लहान मुलं मोठी माणसं सगळेच पितात रोज, आणि याचा भातसुद्धा होतो. तर मी आता भात बनवते. तर हे तांदूळ ना जास्त धुवायचे नाहीत, मी फक्त दोन पाण्याने धुणार आहे आणि हा मी शिजून घेणार आहे भात. त्याचं सुरुवातीला पाणी ना असं थोडंसं असं लाल लाल येतं. हे पाणी जास्त वेळ आपल्याला धुवून नाही टाकायचं, दोनच वेळा हा तांदूळ धुवायचा. हा घरचा तांदूळ आहे, खूप असं खराब वगैरे नसतो हा. आता मी हा दोन वेळा धुवून घेतला आहे तांदूळ आणि मी आता पाणी ओतते. आपण नेहमीच्या आपल्या भाताला पाणी ओततो ना तेवढंच ठेवायचं, असं कमी जास्त असं काही नाही. असं मी अंदाजाने ठेवते, माझा जो अंदाज आहे तसा एवढा. तर आता मी हा भात शिजून घेते.
हा खूप पौष्टिक आहे हा तांदूळ, हा खूप खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे.
हां
सगळे आयर्न आहे, मिनरल्स आहेत, समजलं, मॅग्नेशियम आहे भरपूर, फायबर आहे भरपूर प्रमाणात.
हां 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 हो
अं, पूर्वीचे लोक काय फिट असायची, ते ह्याच्यासाठीच फिट असायची ती.
हो, याने कोलेस्ट्रॉल वगैरे जास्त वाढत नाही ना.
नाही नाही नाही, बऱ्याच काही खूप खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे.
खूप फायदेशीर आहे हा भात.
फक्त थोडासा पचायला जड असतो म्हणून बस कोण खात नाही.
आम्ही लहान असताना कोकणात ना इथे हा भात खाल्लेला आहे मी भरपूर.
हां, तुम्ही तेव्हा हाच भात खायचे ना पूर्वी.
हां, हाच भात होता आमच्याकडे तेव्हा.
आता आपण
आम्हाला सुरई भात असा असतो ना तो असा कधी म्हणजे नाही मिळायचा जास्त, हाच असायचा.
हां.
मग कधी सणाला वगैरे असं ना आपण बनवायचो ना, सणसूद असायचं तेव्हा तेव्हा सुरई भात व्हायचा. मग आम्हाला असं वाटायचं की आम्हाला तोच आवडायचा सुरई भात. हा खाऊन खाऊन आम्हाला तेव्हा असा लहान असताना कंटाळा आलेला असायचा. तर मग सुरई भात असा वा वाटायचा. तर आता आपल्याकडे हा उकडा भात आता कुठे दिसतच नाही, आपल्याला विकत आणावे लागतात तांदूळ वगैरे.
हं.
तर आणि आता तो सुरई भातच झाला नेहमीच, असं झालंय.
हो, आणि आता फक्त कोण एकदम जुनी जाणती लोक आहेत ना, ते फक्त आपले ते पेज म्हणून ते आपल्या सकाळी त्यांना सवय आहे, रेग्युलर रुटीन आहे त्यांचं, ते लोकं खातात एकदम.
हां, जुनी. हो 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 हो. गुरांकडे जातात येतात त्यांना ना कायम अशी आल्यावर पेज लागते, वयस्कर माणसं आहेत त्यांना रोज पेज लागते.
हो, तर लागतेच, लागते, लागते. लागतेच, लागतेच.
हो, आणि आता आपण कसं करतो, आजारी पडलो, ताप वगैरे आला तर आपण पेज पितो.
पेज पितो. हो, डॉक्टर पण सांगतो पेज प्या.
हो, डॉक्टर पेज प्या.
आपल्याला मुंबईत डॉक्टर सांगायचं, आठवतंय ना तुला? ते डॉक्टर सांगायचे, लेडीज डॉक्टर होते ती, की पेज पेज पेजेचं पाणी घ्या, पेज प्या.
हां, पेज प्या, पेज प्या, पेज प्या.
म्हणजे विचार कर किती चा- चांगला पौष्टिक आहे तो.
चांगला पौष्टिक तांदूळ आहे. तर त्याचा आता मी तुम्हाला भात बनवून दाखवते.
आता आपण ना चटणी बनवायची, तर चटणीसाठी हा मस्त मी ओला नारळ फोडून घेतला आहे बघा, आत्ताच मी फोडून घेतला आहे एकदम ओला नारळ. आणि ह्या मी सुक्या मिरच्या घेतल्या, ती बेडगी मिरची घेतली, ह्याला कलर चांगला असतो, तिखटपणा कमी असतो, त्याच्यामुळे बेडगी मिरची, त्याच्यामुळे चटणी मस्त अशी लाल भडक होते. तर आता मी हे मिरच्या आहेत ना थोडं पाण्यात टाकणार, म्हणजे मऊ होतात आणि पटकन वाटल्या जातात बारीक एकदम. चटणीसाठी मी ही एक वाटी नारळाची किसून घेतली आणि हे थोडीशी मी चिंच घेतली आहे खोबऱ्याबरोबर आणि थोडंसं थोडा कांदा घेतला आहे छोटासा असा अर्धा आणि सात आठ लसूण पाकळ्या आहेत आणि मिरची आहे आणि थोडंसं मी जिरं टाकणार आणि मीठ, बस एवढंच साहित्य आहे. आता मस्त अशी वाटून घेते चटणी. आंबट असेल, कैरी असती ना तर अजून खूप मजा आली असती, तर कैरी नाही, कैरीची मिळाली असती हो, पण अगदीच आंबट काय नसल्यामुळे मी चिंच घेतली.
कैरी हा असली मिळाली असती, गेलो असतो बाजारात तर.
चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडासा छोटा एक चमचा जिरं चवीसाठी. अजून काही बऱ्याच गोष्टी टाकतात चटणीमध्ये, पण एवढं असेल ना तरी बस झालं. आणि थोडंसं पाणी. आता मी हे बारीक एकदम बारीक वाटून घेणार आहे. आता ही मी ना बारीक सुकट घेतली आहे, आता ती स्वच्छ मी अशी धुवून घेते अगोदर, दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे. सुकट ना मी दोन तीन पाण्याने धुवून मस्त अशी पिळून घेतलेली आहे. आता ती मी अशी कुरकुरीत भाजून घेणार आहे.
हलकीशी अशी भाजून घ्यायची ना, क्रिस्पी होईपर्यंत.
हो हो, क्रिस्पी होईपर्यंत जरा. सुकट मस्त अशी भाजून घेतली, कुरकुरीत झाली एकदम. आता मी पिठी बनवायला घेते. आता सुकट झालेली आहे, गॅस बंद करते. आता मी पिठी बनवायला घेते. तर या टोपामध्ये ना ही सुकी पिठी असते ना, ही घरी भरडून गरगंटीवर दळून आणलेली आहे. आता ही मी दोन तीन चमचे, आपल्याला जेवढी माणसं असतील त्या अंदाजाने बनवायची. मी चार चमचे पिठी घेतली आणि त्याच्यामध्ये हा मालवणी मसाला आहे तो मी टाकला अर्धा चमचा आणि थोडी हळद. त्याच्यामध्ये पाणी ओतून ना आपण असं पातळ बनवून घ्यायचं.
अशी व्यवस्थित सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. एकदम बारीक दळलेली असल्यामुळे ना त्याच्यामध्ये गाठी होतात. मी आता पिठी ढवळून घेतली आणि ग-, गॅसवर ग-, कढई पण ठेवली. तर आता मी फोडणीला टाकते पिठी. तेल टाकलं आहे, आता कांदा टाकते फोडणीला. मी हा अर्धा कांदा चिरून घेतला आहे बारीक बारीक आणि एक मिरची आहे ती पण कापून घेतली. फक्त मिरचीमध्ये पण होऊ शकते, मिरची टाकून मसाला नाही टाकला तरी चालतो. काहींना मसाला टाकून आवडते, काहींना मिरची टाकून आवडते. तर मी थोडं थोडं दोन्ही घेतलं आहे. अर्धा चमचा मी मसाला घेतला आहे पिठीमध्ये आणि एक मिरची घेतली आहे. कांदा जास्त असा काळा वगैरे नाही करायचा, थोडासा असा मऊ झाला कांदा ना की झाला. आता मी मिरची पण टाकते फोडणीमध्ये. मिरची पण जरा अशी परतून झाली ना की मग आपण पिठी बनवून ठेवली ना टोपात ती ओतून घ्यायची. ही पिठी ना नंतर अशी जास्त घट्ट होते, म्हणून आपण अगोदरच आपण थोडंसं असं पाणी ओतून घ्यायचं आणि अशी कंटिन्यू ढवळत राहायची, नाहीतर मग ते त्याच्यामध्ये गोळे तयार होतात. अजूनही अशी मला थोडी घट्ट वाटते, तर मी अजून थोडंसं पाणी ओतते. आम्ही कसं नेहमी करतो ना त्याच्यामुळे मला अंदाज आहे. आता ही अशी थोडा वेळ ढवळत राहायची घट्ट होईपर्यंत, मग गॅस कमी जास्त करून. पिठीच्या फोडणीला ना काही लोकं लसूण पण टाकतात, काही जण कांदा पण टाकतात. तर आमच्याकडे कांदा आवडतो फोडणीला टाकलेला, तर तुम्हाला लसूण पाहिजे असेल तर तुम्ही लसूण पण टाकू शकता. आता ही थोडीशी अशी घट्ट होत आली. आता मी मीठ टाकते चवीप्रमाणे आणि हे खोबरं ठेवलं आहे मी किसून, ते सुद्धा थोडं टाकते, ओलं खोबरं.
ओलं खोबरं ना.
झाली ना पिठी रेडी?
हो, आता जरा एक अशी उकळी आली ना मग झाली रेडी. आता मला कोकम टाकायचं आहे फक्त. आता पिठी शिजत आली ना की मी कोकम टाकणार आहे. आता ही दोन कोकम घेतले ते सुद्धा मी टाकते. आणि आता पिठी आपली तयार झाली आहे. भाताबरोबर खायची असेल तर थोडी पातळ लागते आणि भाकरीबरोबर खायची असेल ना तर थोडीशी अशी घट्ट करायची. हे बघा, आता मी या एवढी केली आहे, मला भाताबरोबरच खायची आहे.
हवी तर कोथिंबीर पण घालू शकतो ना आपण?
हवी तर कोथिंबीर पण टाकू शकतो, पण मी घरी नाही टाकत कोथिंबीर, खोबरंच टाकतो फक्त. आता तर ही ना अशी चारी साईडने अशी ना उकळी आली पाहिजे अशी, हां तोपर्यंत ठेवायची.
तो तोपर्यंत ठेवायचं.
हे बघा आता दिसतंय चारी बाजूने अशी अशी आतमध्ये येते
होय होय होय.
की आता पिठी तयार झाली. आता चटणी पण बघा मस्त तयार झालेली आहे, कलर पण मस्त आला आहे.
कलर देखील छान आला एकदम.
तर आता मी सुकट आणि चटणी बनवून घेते. आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायची. आता ही सुकट पण मी एक साईडला अशी करून घेतली आणि हा कचरा एक साईडला आहे. आता सुकट पण मस्त कुरकुरीत झाली. आता सुकट अशी मस्त लावून घ्यायची चटणीला, मस्त एकदम कुरकुरीत झाली आणि छान अशी हातानेच मिक्स करून घ्यायची.
झाली रेडी ना?
झाली, रेडी झाली मस्त. हा बघा भात पण आपला तयार झाला आहे, मस्त उकडा भात आणि मस्त झाला आहे असा सुटा सुटा, मस्त वाफा येतात गरम गरम. आता गरम गरम पिठी भात आणि सुकटीची चटणी आणि जेवण वाढते. बघा मस्त असा पिठी भात, सुकटीची लाल चटणी. तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान लागतं.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.